कशा असाव्यात शाळेला कोणत्या भौतिक सुविधा असाव्यात या सगळ्या गोष्टींचा विचार करून मुलं किंवा पालक सुद्धा काय करतात प्रवेश घेत असतात आणि त्या गोष्टींची आमची कमतरता भरून काढण्यासाठी दादांनी आमची शाळा दत्तक घेतली आणि एस पी साहेबांपर्यंत सीओ साहेबांपर्यंत त्यांनी धाव घेतली मीडियातून याचा प्रसार केला की ही शाळा एक चांगली शाळा मुलं आहेत आसपासची ही शाळा कार्यरत राहावी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केले गेल्या दोन चार वर्षात कोरोना काळात सुद्धा मुलांना दप्तर म्हणू नका शंभर टक्के मुलांना दप्तर याच्या अगोदर स्मार्ट टीव्ही दिले आणि आता सुद्धा आज त्यांचं औचित्य वाढदिवसाच्या निमित्तानं ते आपल्या शाळेला पुन्हा डिजिटल करण्याचा त्यांनी जो शब्द आम्हाला दिलेला आहे तो शब्द ते पाळत आहेत त्यांचं वचन मन वचन कर्मानं ते निभावत आहेत आणि अशा दादांचा वाढदिवस सुद्धा तीन डिसेंबरला आहे परंतु त्यांचं औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं दोन्ही दुग्ध शर्करा योग म्हणून आम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहोत उत्तम नमस्कार आणि दादा खूप खूप शुभेच्छा दादांबद्दल सांगायचं सा म्हटलं तर एकच वाक्य मला आठवत देणाऱ्याचे हात हजार दुबळी माझी झोळी किंवा देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातच घ्यावे देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्यांची दानशूर ही वृत्ती आपण अंगीकारली चार्थ पाहिजे सामाजिक बांधिलकी सध्याच्या काळामध्ये कोण जपत ते फक्त प्रसिद्धीसाठी पण दादा हे प्रसिद्धी, प्रसिद्धी पासूनही फार फार दूर आहेत आणि जेव्हा जेव्हा आम्ही दादाना एखाद्या गोष्टीची मागणी केली दादानी ती विद्यार्थ्यांसाठी पुरवली नाही असं क्वचितच घडलं अगदी प्रत्येक गोष्ट दादानी या लहानग्या चिमुकल्यांसाठी अगदी सांगितल्याबरोबर दिलेली आहे शाळा डिजिटल करायची आपली शाळा डिजिटल झाली पाहिजे हे नुसतं आम्ही दादाना सांगितलं दादानी लगेच दोन टी पाठवले सुद्धा आणि आता सुद्धा <प्रादा> आपल्या ठाण्यामध्ये घडलेल्या घटनेनंतर मुलींच्या अत्याचाराच्या विरोधामध्ये किंवा त्यासाठी एक सुरक्षितता म्हणून आम्ही दादांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मागणी केली दादानी तीही त्वरित दिलेली आहे त्याबद्दल दादांचे खूप खूप खुँ आभार आणि खरोखर असं वाटतं की खरंच हे आमच्या सगळ्यांचे ह्या चिमुकल्यांचे दत्तक पितच आहे आणि खूप छान कार्य दावा तुम्ही करताय या चिमुकल्यांचे अगदी शुभेच्छा म्हणा किंवा चिमुकल्यांच्या सगळ्या भावना तुम्ही पूर्ण करताय त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करताय त्यामुळे खूप खूप तुम्हाला दीर्घायुष निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि असंच कार्य तुमच्या हातून घडो अशी मी ईश्वरशाही प्रार्थना करतो आता दादांबद्दल अगदी थोडस विकासाचे स्वप्न पाहणारे तरुण कार्यकुशल नेतृत्व म्हणजे माननीय संग्रामदादा बर्गे चिंचनेर वंदन तालुका सातारा या गावच्या मातीतून आलेले खासदार श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले यांच्या कुशीत घडलेले नेतृत्व म्हणजे विलासपूर मधील दादा बरगे केसरकर पेटेत त्यांचे बालपण गेले लहानपणापासूनच त्यांना सामाजिक कार्याची ओढ लागली होती बाल हनुमान मंडळाचे ते उत्साही कार्य करते म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसच महाविद्यालयात गेल्यानंतर संग्राम बरगे यांचा राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसशी संपर्क आला तसेच महाविद्यालयीन स्तरावर निवडणुकीचा अनुभवही त्यांनी घेतला त्यांच्या कार्याची दखल घेऊन माननीय छत्रपती उदयनराजेंनी त्यांच्यावर राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसची काम करण्याची जबाबदारी टाकली आणि ती योग्य खांद्यावरच टाकली हे त्यांनी नंतर सिद्ध केलं तसेच राधिका नगरमधील लोकसेवा गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमात संग्रामदा बर्गे यांचा सहवास सहवास वाढला सांस्कृतिक आरोग्य शिक्षण आदि प्रकारचे उपक्रम त्यांनी राबवले छत्रपती विलासपूर गोडोली भागाचा विकास साधण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले श्री मंगलमूर्ती बिल्डर्स या फर्मच्या माध्यमातून कन्स्ट्रक्शन व इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट या व्यवसायात संग्रामदादा बर्गे स्थिरस्थावर आहे समाजकारण राजकारण हे थे त्यांचे उदरनिर्वाह साधन झालं नाही ते आपल्या सर्वांना ज्ञातच आहे त्यामुळे लोकांना व आपल्या सर्व ज्येष्ठ मंडळींना परिचित आहे ते केवळ समाज कार्यामुळे अतिशय का का विश्वास आहे कोविड डिफेंडरच्या माध्यमातून कोरोनाच्या महामारीच्या काळात अतिशय मोलाचे कार्य केले व कित्येकांचे प्राण वाचवले पहिल्या लॉकडाऊन मध्ये संगम हवली रेल्वे स्टेशनवर तात्काळ बसलेल्या परप्रांतीयांना माणूस तिच्या भावनेतून मदत केली असे आमचे दादा त्यांचा कोणत्याही ठिकाणी उहापोह केला नाही प्रसिद्धीसाठी ते धावलेही नाही फोटो काढले नाहीत अगदी निस्वार्थ भावनेने मानवता जपली या कोरोनाशी संग्रामने संग्राम केला तोही निस्वार्थपणे आपल्या मित्र परिवाराला एकत्र करून फूड पॅकेट पिण्याचे पाणी शिधा वाटप रुग्णवाहिका प्लाझ्मा ऑक्सिजन मशीन औषधे इंजेक्शन सर्व काही मिळवून देणे अशा विविध पातळ्यांवर कोरोना काळात त्यांनी खूप मोठं कार्य केलं संग्रामदा बर्गे यांच्या नेतृत्वाखाली युवा शक्ती फाउंडेशनने क्रीडा स्पर्धा आरोग्य शिबिरे रक्तदान शिबिरे घेतली त्याचप्रमाणे सुनोविधी सातारा या उदयनराजेंचा सा युवा कार्यक्रम या फाउंडेशनचा एक कार्यभाग आहे सार्वजनिक आरोग्य बाग बगीचा या प्रश्नांवर काम करण्याचा त्यांचा मनोदय आहे नव्याने हद्दवाढ झाल्यानंतर विलासपूर गोळीबार मैदान प्रभाग रचना झाली व प्रभाग क्रमांक सतरा यासाठी कोणताही पदभार नसताना हे विशेष महत्वाचं कोणताही पदभार नसताना त्यांनी विलासपूर गोळीबार मैदान प्रभाग क्रमांक सतरा या परिसरात विकासाची गंगच वाहती गेली सुमारे दहा कोटींची कामे या भागात पूर्ण केली व ती कामे पूर्णत्वास जात आहे महाराज साहेबांच्या वाढदिवसाचे औचस्त साधून श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले लोकसेवा केंद्र विलासपूर गोळीबार मैदान हे कार्यालय खुले गेले या लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून मोफत रुग्णवाहिका सुरू केली असे नामकरण केले व त्या रुग्णसेवेचा येथील गरजू नागरिकांनी सुमारे चारशे ते अधिक नागरिकांनी याचा लाभ घेतला तसेच लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून निराधार विधवा व वृद्ध महिला यांना शासनाची संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचा लाभ दिला सुमारे एकोणचाळीस महिला हा लाभ घेत आहेत सर्वसामान्यांना हॉस्पिटलचा खर्च न परवडणार आहे ते लक्षात घेता भारत योजनेचा कॅम्प लावला सुमारे चारशे पन्नास नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला तसेच महिलांमध्ये उद्योगातील कुशळता असते हे जाणून महालक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी ही संकल्पना प्रकट करून सर्व ज्येष्ठ मंडळींना सांगितली व गृहलक्ष्मी ते उद्योग लक्ष्मी हा महिला महोत्सव सुरू केला पहिल्याच वर्षी सन दोन हजार बावीस साली या महोत्सवाला अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे सुमारे तीन दिवसांमध्ये पंधरा लाख बहात्तर स्टॉलना उत्पन्न झाले म्हणजे या उद्योग लक्ष्मीला गरजूला खूप मोठी मदत झाली आणि तेही पूर्णपणे सर्व मोफत दोन हजार तेवीस साली गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव मोठ्या प्रमाणात भरला आणि या महोत्सवाला सुमारे वीस हजार नागरिकांनी प्रतिसाद दिला आणि त्याचा टर्न ओव्हरही सुमारे तीस लाख एवढा झाला तेवढी प्रगती यातूनच स्त्रियांमध्ये उद्योगिक कुशलता निर्माण झाली या महोत्सवातूनच एक धाडस करत तवटे ताई पुढे आल्या आणि त्याने साताऱ्यामध्ये तवटे भरंग या नावाने नावलौकी केली खर तर संग्रामदा नारी शक्ती जाणली आणि या नारी शक्तीला त्यांनी खूप मोठी संधी प्राप्त करून दिली धन्यवाद संग्रामदादा स्त्री शक्तीकडून तुम्हाला खूप खूप खुँ धन्यवाद तो या स्त्री असते हे टाकले तसेच लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून बांधकाम कामगार योजना शिबिर रविवार सोळा जून रोजी घेण्यात आली व सुमारे पन्नास गरजू बांधकाम कामगारांनी या योजनेचा लाभ घेतला तसेच या बांधकाम कामगारांना त्यांना दैनंदिन वापरता येणारे भांड्याचे किटही त्यांनी उपलब्ध करून दिले तसेच छत्रपती उदयनराजे भोसले लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या महिलांसाठी पाक कला प्रशिक्षण गौरी सजावट स्पर्धा असे अनेक कार्यक्रम त्यांनी घेतले गरजू नागरिकांना ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांना मोफत रेशन कार्ड वाटप करण्यात आले अनेक विद्यार्थ्यांना जातीचे दाखले जात पडताळणी दाखले काढणे अत्यंत कठीण जाते यासाठी संग्रामदा लोकसेवा केंद्राच्या माध्यमातून काढून दिले व सर्व कामे अतिशय सोपी करून टाकली सामान्य घरातील विद्यार्थ्याला आधुनिक शिक्षण घेता यावे यासाठी माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दोन हजार तेवीस साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळीबार मैदान शाळेत दोन स्मार्ट एलईडी डी टीव्ही त्यांनी भेट दिले धन्यवाद दादा चांगल्या प्रकारे शिक्षण घेता यावे या हा संग्रामदादांचा मनोदय मनो आहे हे पुन्हा एकदा दिसून येते कारण पुन्हा एकदा श्री संग्रामदादा बर्गे व त्यांच्या मित्र परिवाराने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळीबार मैदान येथे स्वतःच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सी सी टी व्ही कॅमेरा आणि एलईडी डी या शाळेस भर म्हणून दिलेले आहेत अशा या कार्यकुशल युवा नेतृत्वाला कडून धन्यवाद धन्यवाद मनापासून मी प्रथम संग्रामदा धन्यवाद देतो दान कुठं करावं हे देखील समजलं पाहिजे पूर्वी एक संस्कृत मध्ये श्लोक होता त्याला असे असा आहे की आपण दिलेलं दान हे सत्कर्मी लागावं सत्कर्मी लागावा याचा अर्थ की दिलेल्या दानाचा सदोवतो व्हावा आणि त्या सदोतच व्हावा असे नाही तर ज्याला जा गरज आहे त्या गरजू माणसाला ते दान गेलं पाहिजे तर याच औचित्य साधून संग्रामदादांना आता या आढावा घेतात त्यांचा कार्याचा त्यांचा राजकारणा देखील समाजकार्यच अधिक उठून दिसत आहे आणि याची जाणीव असणारे संग्रामदादा कुठं दान द्यावं हे त्यांनी बरोबर हेरलं आणि या बालसमूंची जी गरज आहे त्यांना जी गरज आहे की आताच्या टेक्नॉलॉजीची गरज आहे आता हे टेक्नॉलॉजी त्यांनी आत्मसात केली पाहिजे ह्याची गरज आहे आणि हे ओळखून संग्रामदारांनी योग्य ठिकाणी हे त्यांचं वाढदिवसाचं चित्र साधून देणगी दिलेली असं मला वाटतं स्वतःच्या स्वतःच्यासाठी दान करणारे भरपूर असतात परंतु दादांनी आतापर्यंत अनेक कार्य केले केलेले आहेत त्याची त्यांनी कुठेही प्रसिद्धी केली नाही आणि मी अगदी त्यांना लहानपणापासून बघतोय मी माझे मित्राचा मुलगा आहे हा आणि लहान लहानपासपणापासून मी त्यांना ओळखतोय त्यांनी आतापर्यंत एवढे कार्य केलं असेल मगाशी मॅडमनी जे सांगितले ते सर्व खरं आहे त्यातलं कुठल्याही कामाची प्रसिद्धीसाठी मात्र त्यांनी हे काम केलं नाही अगदी सर्वांनी लक्षात ठेवावं परंतु ह्याची जाणीवही आपण सर्वांनी ठेवली पाहिजे की संग्रामदादांनी आपल्याला हे मदत केलेली आहे हे जाण आता सत्कारांनी परंतु त्या मी विनंती करेन की जे संग्रामदादांनी तुमच्यासाठी जे दिलेलं आहे त्याचा सदुपयोग करा सदुपयोग करा आणि हा बाल चमुनना तिच्यात योग्य ट्रेनिंग द्या योग्य त्यांना गोळख करून द्या टेक्नॉलॉजीची तर हे संग्रामदाच दा जे दातृत्व आहे त्याला आणखीन उजाळा मिळेल असं मला वाटतं आणि या निमित्तानं संग्रामदाला असंच सामाजिक कार्य करण्यासाठी आणि राज्यांनापेक्षाही सामाजिक कार्य करण्यासाठी प्रदेश करण्यास दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य द्यावं अशी विनंती करतो आणि सांग आजच्या अनौपचारिक पण घरगुती कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पारे मेट्री काका सुतार सर किरण अप्पा विभूत सर जाधव काका डांगरे काका मेजर भोसले आमची गोवा सुरुची काका अबा आगरणी जगताप सरप्रमुख मुकुंदप्पा काही सर्व सुवर्णताई सगळेच आपण मान्यवर आणि माझे तरुण मित्र आणि माझे बाल मित्र आणि मैत्रीण खरंतर सर आजची ही सगळी भेट ही मी दिलेली नाही त्या सगळ्या माझ्या मित्रपरिवारांची ही सगळी नियोजन आहे आणि तिने सगळ्यांनी ठरवलं मनापासून सगळ्या की आयुष्यामध्ये काका चांगले मित्र मिळणं आणि चांगले मार्गदर्शन मिळणं मला वाटतं खूप महत्वाची गोष्ट आहे की लहानपणापासूनच एक शिक्षण एक शिक्षणाच्या वातावरणामध्ये स्वातंत्र्य शिक्षण संस्थेमध्ये आमच्या सगळ्या कुटुंबांनी सेवा दिली आणि त्या निमित्तानं त्रिती सर असतील जगताप सर असतील आमच्या बाबांचे सगळेच मित्र आणि त्यांच्यापासून आणि त्यानंतर सुद्धा हे सगळे कार्यकर्ता आणि सर्व ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन मला सगळ्यांना मिळालं अतिशय चांगल्या प्रकारच्या वातावरणामध्ये शिक्षण घ्यायची संधी मिळाली एक उन्ही नेहमी जाणवत राहते की अलीकडच्या काळामध्ये शिक्षण खूप महाग झालं असं मला स्वतःला वाटतं किंम्ही आपण तर सगळ्या आमच्या अगोदर खूप त्या खूप कष्ट शिकला पण आज आम्ही सगळे जे मित्र उभे आहोत ते सगळेजण मला वाटतं आम्हाला फी कुठं भरावी लागली नाही सगळे ईबीसी फॉर्मवर आम्ही सगळे अगदी ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन झालो पण आताच्या काळामध्ये सगळ्यांना वाटतं की इंग्लिश मीडियमच्या आधुनिक युगामध्ये योगद्याच्या युगामध्ये आपले मुलं कुठं मागे राहू नयेत पण थोड्याशा चांगल्या शाळेमध्ये अवांकित शाळेमध्ये मुलांनी जावं आणि तिथं शिक्षण घ्यावं यासाठी प्रयत्न झालेला असतो मला वाटतं पालक खूप कष्ट करतात प्रयत्न करतात पण सगळ्यांनाच ती संधी कदाचित कोणत्या कारणामुळे मिळत नसेल काहीचा असाही नसे। प्रयत्न असतो की मराठी शाळेमध्ये खूप चांगलं शिक्षण मिळतं आणि तिथंही मुलांनी कुठं कमी पुढू नये आणि हे करत असताना काही भौतिक सुविधा या निमित्तानं कमी पडून त्यांना त्या मुलांना असं कुठे स्पर्धेमध्ये वाटू नये की आपण मागे पडतोय या सर या पूर्ण स्टाफचं कौतुक आहे की ज्या काही स्पर्धा परीक्षा होतात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये खूप मुलं दरवर्षी मला वाटतं सगळ्या सत्याक्ष परीक्षा असतील स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील सगळ्या परीक्षांमध्ये ही मुलं अतिशय अगदी त्यांचं चुकूक त्यांची दाखवतात आपल्या सगळ्या स्टाफचं कौतुक आहे गुरुजन वर्ग आपला खूप या शाळेचा खूप चांगला आहे ह्या शाळेचं सर कथा बिल्डिंग बद्दल तुमचं मार्गदर्शन अतिशय महत्वाचं आपल्याला लागणार आहे की बिल्डिंग खूप जुनी झाली आहे आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्या शहरात जर मोठ्या प्रमाणात एमआयडीसी आणि हिचं हादोवाड झालं तर शाळा ह्या परिसरामध्ये मराठी शाळा अशी नाही एकमेव ही जिल्हा परिचित शाळा आहे आपल्या इंदिरनगरच्या परिसरामध्ये असतील एक शाळा या शाळा टिकल्या पाहिजेत असं आपण मग म्हणलं की मराठी आपली संस्कृती मराठी शाळा टिकल्या पाहिजेत आणि या माध्यमातून अनेक चांगले विद्यार्थी पुढे घडले पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं कर आहे आदरणीय छत्रपती उदयनराजे बोलते महाराज साहेबांच्या बरोबर एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना याबाबतीत वेळोवेळी आम्ही निवेदन दिलं पण इथं अडचणी आहेत थोडं आपल्या त्याबद्दल बसून काय आपल्या महसूल खात्याचं तुमच्याकडे अंगा अनुभव आणि आपल्याला सगळ्यांनी मिळून ही शाळा अधिक चांगल्या प्रकारे तिथं ही जागा अव्हेलेबल असेल तर जागा दुसरी एखादी जागा आपल्याला देता येते का आपण सगळे म्हणून सगळे प्रयत्न करूया पण येणाऱ्या काळामध्ये या परिसरामध्ये अनेक शाळा आपण मला मला आठवत आहे की त्या आपल्याला आप कदाचित माहिती असेल नगर जिल्ह्यामध्ये एक शाळा आहे की पूर्ण अगदी इंटरनॅशनल स्टँडर्ड असतील एक शाळा तिथे डेव्हलप झाली आहे आपण सगळेजण आता छत्रपती महाराजांचा आठ दिवस आता दोघे राज्य एकत्र जाईल आणि या दोघांच्या मदतीनं आपण एक चांगली सुंदर अशा प्रकारची शाळा या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न करू आदरणीय सर आपली मदत आम्हाला लागेल आमच्याकडून जे काही अपेक्षित आहे ते निश्चित करू पण या मुलांना मराठी शाळेमध्ये आपण शिकतोय अशा प्रकारची कुठली भावना त्यांच्या मनामध्ये राहू नये आमच्याकडनं जे जे काही शक्य आहे महाराजांच्या वाटली जसं आपण सांगितलं की ती शाळा डिजिटल झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केले अनेक वेळा आमच्या मित्र परिवारामध्ये अनेक गट असतात तर शाळेचे दफ्तर असतील कुठं असतील इथंच नाही अनेक ठिकाणी जुल्हाभरामध्ये आमच्या सगळ्या मित्र युवा शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून हे सगळं काम सुरू असतं आपण मग फार मॅडम कुणी लिहून गेलं मला माहित नाही बुवा एवढं माझं कौतुक झालं मलाही थोडस पण हे आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन आशीर्वाद निश्चितपणे माझ्यासाठी महत्वाचे आहे इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या ज्या काही मला वाटतं एक मुलगा म्हणून तुमच्या घरातला सदस्य म्हणून ज्या अपेक्षा माझ्यावर जबाबदारी आहे ते निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न माझ्याकडनं राहील कुठेही कमी पडणार नाही आणि चुकलं तर मला सर कार्यकर्ता असतील जगताप सर मग बोलता बोलता दागा दागा दागा, मा, तुम्ही कामा जाता म्हटलं तुम्हाला सगळ्यांना माझ्या आत्मसून विनंती आज वाढदिवसाला माझा वाढदिवसाचा कार्यक्रम असं समजू वाढदिवस तीन तारखेला पण आजच सांगू तुम्ही मला आरे तुरे म्हटलं मी तुमच्याकडे बघणार नाही मध्ये येणार नाही तुम्ही काय करता मला तारा दादा झालं तर मलाही थोडंसं ठरवून ठेवलं पण तुमच्या सगळी तर स्टेजवर नसलेली सगळी मंडळी आणि माझ्यापेक्षा वयानं आपण जे काही मंडळी आहे त्यांनी मला अरे पुरे म्हणावं तुमच्या मुलासारखा मी आहे आपल्या सगळ्यांकडून मला वेळोवेळी मार्गदर्शन मिळावं जिथे माझ्याकडे काही चूक होईल निश्चितपणाने तुम्ही हक्काने माझा कान पकडावं हीच माझी आपल्याकडून अपेक्षा आहे आपण या निमित्तानं एका छोट्याशा कार्यक्रमानिमित्त अगदी सगळ्या मित्रांनी खूप चांगलं नियोजन केलं की खूप छोटी मला वाटतं मदत आहे मित्रांनी ठरवलं की या वर्षी सर बॅनर मी गेल्या वीस बावीस वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये आहे पण मला असं कधी वाटत नाही वाढदिवस करावा वाढदिवस प्रत्येकाला वाटतं की सेलिब्रेशन व्हावं मित्र यावेत पण या छोट्या मुलांना तुम्हाला सगळ्यांना वाटत राहतं ना की घरी आलं चार मित्रांना बोलावा केक कापावा चॉकलेट हो केकची पार्टी व्हावी पण मला वाटतं आता हे लहानपणी सगळं झालंय तुम्ही ज्या वयामध्ये होता त्यावेळी माझी आई सुद्धा आपल्या वाळूची कशा काही आपलं केक करायचं त्या कुकर मध्ये तो केक त्या आज क्रीमचा मोठा केक आला तरी त्या केकची चव खूप वेगळी आहे त्यामुळे तो केक आयुष्यभर लक्षात ठेवा चांगली आई वडील <laughs> <laughs> मिळणं आणि त्यांच्या पोटी जन्म घेणं मला वाटतं आपलं कदाचित सात जन्माचं पुण्य असेल असं मला नेहमी वाटत त्यांच्यामुळं उत्तर देण्याचा आहे आई बाबा स्पेशल असतात मुलांसाठी त्यामुळं आजपर्यंत मोठा आहे आपण सगळेजण कुटुंब म्हणून आपण सगळेजण एकत्र राहू आपल्याला ज्या ज्या वेळ वाटेल मॅडम हे खूप हे होत राहील छत्रपती उदयनरायांचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे ते नेहमीच कुठल्याच चांगल्या कामाला कधीच कमी पडत नाहीत आपण ज्या ज्या वेळेस चांगलं काही करता येईल इथंच नाही आसपासच्या परिसरामध्ये कुठं कुठं आपल्याला जिथं वाटेल जिथे काही कमतरता आहे तिथं आपण सगळेजण आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न करू तुम्हा सगळ्यांना कर छोट्या कच्छ कंपनीला विनंती आहे थंडीचे दिवस आहे खूप कंडाळा आहे असं मला वाटतं सकाळपासून पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवा आपल्या आई वडिलांचं कष्ट कष्ट तुमच्यासाठी जे काही करतात एखादी गोष्ट कमी आहे म्हणून आपण कधी नाराज व्हायचं नाही मलाही वाटायचं सर दहावीपर्यंत काका मला सायकल नाही मिळाली की मी घरी भांडण करायचं मला आता मुलांना लवकर आयफोन मिळतो लवकर सायकल मिळते त्याही बरोबर सगळ्यांची आपण लाड तुम्ही सगळेजण पुरवता आता अलीकडच्या पिढीमध्ये मी माझ्या मुलाचे लाड त्यालाही थोडं सांगितलं की जेवढं गरजेचं आहे तेवढं आपण घेतलं पाहिजे पण एक गोष्ट आपण नक्की लक्षात ठेवली पाहिजे की आपले आई वडील खूप कष्टाने आपल्याला वाढवतात त्यांची प्रत्येक वेळी त्यांची अपेक्षा असते की आपल्या मुलाला कुठे जगातली कुठली गोष्ट कमी त्यांचा पडतो प्रयत्न असतो पण मला तुम्हाला सगळ्यांना छोट्या कच्च्या कंपनीना माझ्या लहान भावंडांना माझी तुम्हाला अगदी कळपी सांगणार एखादी गोष्ट शेजारी आपल्याकडे कोणाकडे चांगलं दफ्तर आहे कोणाकडे एखादी चांगली सायकल आहे किंवा छोटं मोठं झाल्यानंतर असं वाटेल की एखाद्याकडे चांगली गाडी आहे मला वाटतं आपल्या कष्टाच्या आणि त्यांच्या आई वडिलांच्या कष्टाला साजेसा अशा प्रकारचं जे काही आपल्याकडे असेल मला वाटतं त्याची किंमत लाख मोलाची असते तुम्ही कधी असं तुम्हाला वाटलं की तु, कुणा आपल्याकडे काही कमी आहे चांगले एखादं ड्रेस नाही एखादं बुट आपल्याकडे नाही चप्पल नाही असं कधी मनात आणू नका जगातली खूप मोठी मोठी माणसं ज्यांच्याकडे आयुष्यामध्ये कधी काही नव्हतं ते लोक स्वतःच्या कष्टावर आणि आपल्या आई वडिलांच्या आश्चर्यवर खूप मोठी झाली आहेत इथून पुढे तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे की हे डिजिटल सगळं आपण जे काही नव्या युगामध्ये आपल्या आई वडिलांचे संस्कार आपण विसरू नका एवढंच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आपण खूप वेळ थांबला मनापासून आपल्या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो वाटदिवस माझ्या सगळ्यांना सगळ्यांना आहे आपल्याला मिळत नाही माझ्या सगळ्या तुमच्या सगळे मित्र बरोबर माझी विनंती आहे मी तुम्हा आपण अनेक वर्ष एकत्र आहोत इथून पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीने काम करणारच आहोत इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला अधिक चांगलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला ऊर्जा मिळेल आणि हे कदाचित बॅनरच्या फोटोवर असणारे हे सगळं ठीक आहे पण मला वाटतं मनातली जागा कोणी हिरावून घेऊ शकत नाही तर आपण लोकांच्या मनामध्ये जेवढं आपल्याला घड करता येईल अशा प्रकारचे काम करू शकतात महत्वाची आज या निमित्तानं आपण सगळे जण जे मंडळी आपल्या ठिकाणी आलात मला आशीर्वाद दिले मनापासून शाळेचे आणि सगळ्या व्यवस्थेमध्ये मनापासून आभार मानतो माझ्या मित्रपरिवराला धन्यवाद म्हणणार नाही तर तुम्ही माझ्या माझ्या बरोबर आजपर्यंत राहिला इथून पुढच्या काळामध्ये तुमची साथ अशीच मला महत्वाची आहे मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद